N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. आदिवासींच्या हक्कांचे रक्षण करू, राहुल गांधी यांची नंदुरबार येथे ग्वाही. राहुल गांधी यांची यात्रा महाराष्ट्रात पोहोचताच काँग्रेसला धक्का, माजी मंत्री पद्माकर वळवी यांचा भाजपमध्ये प्रवेश. पवित्र रमजान महिन्याला सुरुवात, बाजारपेठेत मुस्लिम बांधवांची खरेदीसाठी गर्दी. महाशिवरात्री निमित्ताने तोरणमाळ येथे हजारोंच्या संख्येने भाविकांची हजेरी. बचत गटांच्या माध्यमातून आपल्या गावात रोजगार निर्माण करा, डॉक्टर विजयकुमार गावित. धडगाव तालुक्यातील थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ रस्त्याची दुरावस्था. आता सविस्तर बातम्या. आदिवासींचे जल जंगल जमीन या संदर्भातील सर्व दावे निकाली काढण्यात येतील, फेटाळलेल्या दाव्यांची फेरतपासणी करण्यात येईल, वनसंवर्धन आणि भूसंपादन कायदे अधिक मजबूत केले जातील, तसेच देशातील ज्या भागात आदिवासींची लोकसंख्या पन्नास टक्के पेक्षा अधिक असेल तो भाग घटनेच्या सहाव्या परिशिष्टात समावेश करण्यात येईल आदी आश्वासने काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी मंगळवारी दिली. भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त दाखल झालेल्या राहुल गांधी यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यानिमित्त नंदुरबार येथील सी बी मैदानावर आयोजित जाहीर सभेत राहुल गांधी यांनी जय आदिवासी नारा देत केंद्रातील भाजप सरकारने आदिवासींच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला. आदिवासींसाठी तयार केलेल्या जाहीरनाम्यातील विषय मांडत त्यांनी पुन्हा काँग्रेसकडे खेचण्याचा प्रयत्न केला.
और अगर ये आपका था तो जमीन पर, जल पर और जंगल पर आपका हक बनता है। वनवासी का मतलब एक बार हिंदुस्तान में जंगल खत्म हो जाए तो फिर आदिवासी कहीं के नहीं रहेंगे। बीजेपी आपसे कहती है आप वनवासी हो, कहती है ना, और फिर जंगल को, वन को खत्म करती रहती है, अदानी को देती जाती है। आस्ते आस्ते सारा का सारा जल जंगल जमीन जो है वो अदानी जैसे अरबपतियों को चला जाएगा और फिर बीजेपी आपको कहेगी भैया आप वनवासी हो, वन तो रहा ही नहीं।
तो आप जाके सड़क पे आप लोग भीख मांगो, मजदूरी करो। आप जानते हो नरेंद्र मोदी जी ने हिंदुस्तान के सबसे बड़े बीस पच्चीस अरबपतियों का कितना कर्जा माफ किया है? सोलह लाख करोड़ रुपए अरबपतियों का। अब मुझे बताओ, नरेंद्र मोदी ने आदिवासियों का कितना कर्जा माफ किया है?
N D T news bureau, Nandurbar. Rahul Gandhi यांची यात्रा महाराष्ट्रात पोहोचताच काँग्रेसला मोठा धक्का लागला आहे. माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पद्माकर वळवी हे नंदुरबार जिल्ह्यातून तीन वेळा आमदार राहिले. ते उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे मोठे नेते असून यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारमध्ये मंत्री राहिले आहेत. राहुल गांधी यांचा परवा नंदुरबार दौरा होता. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेने देशातील विविध राज्यांचा दौरा करत आहेत. याच क्रमाने त्यांचा प्रवास महाराष्ट्रातही पोहोचला आहे. मात्र राहुल महाराष्ट्रात पोहोचताच काँग्रेसला आणखी मोठा धक्का बसला आहे. maharashtra काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्माकर वळवी यांनी बुधवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे.
मी पद्माकर वळवी आज भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहे. आजच्या या उपस्थित कार्यक्रमात माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, विजयकुमार गावित साहेब, विजयजी चौधरी साहेब आणि काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते, आपलं भाजपचे ज्येष्ठ नेते साहेबांसारखीच चूक झाली माझी, कारण मी आदिवासी सामान्य कुटुंबातून पुढे येऊन आदिवासी संघटनेमार्फत सामाजिक कार्य केलं आणि सभापती म्हणून काम केलंय, आमदार म्हणून काम केलं, मंत्री म्हणून काम केलं आणि मी आता maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष सुद्धा होतो. तो मी सर्व राजीनामा आता पक्षाकडे दिलेला आहे, काँग्रेस पक्षाकडे. आणि भारतीय जनता पक्षाचे जे ध्येय धोरण आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपले राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे जे एकूण कार्य आहे आणि केंद्र राज्य सरकारचे काम आहे, खास करून मी नंदुरबार जिल्ह्याचा आहे. नंदुरबार जिल्ह्यासारख्या भागामध्ये विकासाच्या दृष्टीनं जे काय कामं आणि धोरणं होत आहेत, योजना राबवल्या जात आहेत, त्याच्यावर प्रभावित होऊन मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा आणि त्याग केलेला आहे आणि आज आजपासून भाजपसाठी मी काम करणार आहे. मागच्या इतिहासात मी जाणार नाही. जे काही मला संधी दिली पक्षाने, समाजानं, त्यावेळेस मी त्या त्या पक्षाचं, समाजाचं, संघटनेचं काम करत आलो आहे आणि आता भारतीय जनता पक्षाचे ध्येय धोरणानुसार, विचारानुसार, नेत्यांच्या आदेशानुसार संघटनमध्ये मी काम करणार आहे, हे मला खास करून आज सांगू इच्छितो. धन्यवाद.
N D T news bureau, Nandurbar.
चंद्रदर्शन झाल्यानंतर पवित्र रमजानाला सुरुवात झाली असून shahada शहरातील बाजारपेठेत मुस्लिम बांधवांची खरेदीसाठी गर्दी दिसून आली. बारा मार्चला पहिला रोजाची सुरुवात झाली असून इफ्तारीला फळांचा सेवन केला जातो. याकरिता लागणारे फळे जसे सफरचंद, कलिंगड, डांगर, द्राक्ष, आंबे, पपई, चिकू, केळी अशा अनेक प्रकारचे लागणारे फळे बाजारपेठेत दाखल झाले आहेत. तसेच विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या दुकाने देखील यावेळी दिसून आल्या. याकरिता खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ येथे गुरु गोरक्षनाथ महाराजांची महाशिवरात्री निमित्ताने भरणारी यात्रेत मध्य प्रदेशसह महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने पर्यटक व यात्रेकरूंनी येथे हजेरी लावली. मात्र यात्रेदरम्यान फोर व्हीलर गाड्यांची तब्बल चार किलोमीटर लांब पार्किंगची सोय असल्याने वृद्धांना यात्रेच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागली. चार किलोमीटरच्या पायी प्रवास करून मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी मोठी धावपळ यावेळेस दिसून आली. ndt न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. आदिवासी विकास विभाग, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प nandurbar अनुसूचित जमातीच्या महिला बचत गटांना अर्थसहाय्य मंजुरी प्रमाणपत्र, भजनी मंडळ साहित्य, क्रिकेट साहित्य व शबरी घरकुल प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम मीरा प्रताप लॉन्स shahada येथे डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी बचत गटांच्या महिलांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. महाराष्ट्रात थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ सध्या विविध समस्यांनी ग्रस्त झाला आहे. या धार्मिक स्थळाला जाणारा रस्ता ठिकठिकाणी खचला असून संबंधित जबाबदार अधिकारी मात्र झोपेचे सोंग घेत आहे. हा रस्ता ठिकठिकाणी धोकेदायक वळणावरच खचलेला दिसून येत आहे. महाशिवरात्री निमित्त गुरु गोरक्षनाथ महाराजांची भव्य यात्रा येथे भरत असते. या यात्रेला गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातून भाविकांची व पर्यटकांची येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. मात्र या तीर्थक्षेत्राला जाणारा रस्ता सात पायरीपासून तर चक्क तोरणमाळपर्यंत धोकेदायक वळणावरच खचलेला असून गेल्या कित्येक वर्षांपासून भाविक व पर्यटक आपला जीव मुठीत धरून हा संघर्षमय प्रवास करीत असतात. मात्र संबंधित विभागाला लागलेले झोप केव्हा उघडेल हे सांगणे आज कठीण झाले आहे. ndt न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada.